काल वसंत स्मृती कार्यालय दादर येथे भाजप कामगार मोर्चा पदाधिकाऱ्यांचे प्रदेश अधिवेशन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे, प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर, माधवी नाईक, सिनेकलावंत किशोरी शहाणे, प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण, प्रदेशाध्यक्ष विजय हरकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. या दरम्यान माजी कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्षपदी स्वरूप महाजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्तीबद्दल आणि विश्वास दाखवल्याबद्दल महाजन यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच कामगार मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विजय हरगुडे यांचं मनापासून आभार मानले. मी माझ्या पदाचा चांगल्या पद्धतीने गरजू लोकांसाठी योग्य तो वापर करेन, अशी प्रतिक्रिया स्वरूप महाजन यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवली आहे. स्वरूप महाजन यांची नियुक्ती झाल्यामुळे अनेक लोक त्यांचं कौतुक करतायत. त्याबरोबर कोकण पट्ट्यातील विस्थापित कामगार आणि इतर कामगार यांच्या प्रश्नांना स्वरूप महाजन न्याय देतील अशी देखील लोकांकडून अपेक्षा केली जात आहे. आता महाजन कशा पद्धतीने लोकांना न्याय देतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.